नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 21, 22, 23 August 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका तर अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात अचानक जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. 21 आणि 22 ऑगस्ट या तारखेला अरबी समुद्र तसेच केरळ, कर्नाटक आणि दक्षिण कोकणच्या आसपासच्या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. तसेच बाष्पयुक्त वारे दक्षिण भारतातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर या स्थितीमुळे पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात काही भागात मुसळधार तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर 21, 22 आणि 23 August 2024 या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या पश्चिम भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तेलंगणाच्या पूर्व भागात हलका पाऊस राहील. आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा या राज्यातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, कांतामाल, भुवनेश्वर, विशाखापट्टणम, रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बेडशी, कानाकुंभी मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
किनारपट्टीकडे पणजी, मपासा, पारसेम, औरस, वेंगुर्ला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर चांदगड, बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे या भागात मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिजोलिम, अंजुनियम, वलपई, तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिओना, जागवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाण राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव आणि गारगोटीला मध्यम स्वरूपात राहील. पटेगाव, दिघळा, कणकवली आणि पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, मालवण, वायगणी, कुणकेश्वरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पश्चिम भागात जोर जास्त राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर मुसळधार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जितवेल मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अजरा, नेसारी, आडदाला इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलगांगीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. संकेश्वरा, मालजट्टी, चिकोडी, रायबाग, हिडकल, तेवणकाठी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज. निपाणी, मुरगुड, सल्लगा, शिरगुपी, कुडाची, इचलकरंजी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुडाची, अतनी, अडाली, तेलसंगले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, धागलपूर, बिलर्जत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तासगाव आणि खानापूर, विटा, रामपूर, पलूस, इस्लामपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, मायणी, पुसेवली, औंधलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना पटणला मध्यम स्वरूपात राहील. कोयना, माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, उसटफोट, चाकदेवला जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धनलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. ओसटफोर्ट, चाकदेव, घोकरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, बोर, शिरवळ, रावडीला मध्यम स्वरूपात राहील. लोणात, नांदल, फलटण, बराडलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरा, सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवडी, रामपूर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बराड, शिंगणापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बारामती, लसुंबे या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भिगवण, केटो वेगन रोड, करमाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खोंडे, सेल्सेस, परंडा, वांगी, केरन, इंदापूर, बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी मुसळधार पावसाचा अंदाज या भागात जबरदस्त राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पंढरपूर, खर्डीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे.
शेतपल, अंगार, अरणगाव, मोल, वडोला, तांदवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरळ, मंद्रुप, मंगरुळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला जबरदस्त पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात करमाळा, राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, श्रीगोंदा, पडेगाव, दौंडलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. जामखेड, काडाष्टीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, महाकाळ, भगूर, पातळी, अमरापूर, भक्तापूर, दहिगावणी, बनास, निवासा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी आणि देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर पुणे जिल्ह्याकडे राजूर, अकोला, समशेरपूर, कोटाले, गरवाडी मध्यम स्वरूपात राहील. मज्जुन्नर, ओतूर, नारायणगाव, अल्याणे, बोरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा, मंचर, खेड, पाबल, मलटण, कवठे मध्यम स्वरूपात राहील. शिंदे, चाकण, आळंदी, शिक्रापूर, भांबर्डे, शिरूरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सुसगाव, पुनावली, वाघोली, लोणी कालभोर, धायरी, शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, पेंजारीला जोरदार स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर, पेठ, नरेल, नवी मुंबई, पनवेल, उरणला या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. मुंबई, वरळी, कुडवाळा, ख्रिस्तीवाडा, ओमवाडी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, गतपुरी, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूल, शेवगा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गोडमल, वाडा, परळीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाखरोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा अंदाज तिडे, डुबरे, सिन्नर या भागात असून नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवट, नांदगाव, मंजूर, कोपरगाव मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कळवण, ओझर, सटाणा, आवटी, धारावारलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. निमशेवडी, चिंचवे, अंचाले, कुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. चोरवड, पिंपळणे, साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने आणि तसेच टिटाणे, विसरवाडी, नवापूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
सुत्राणे, नंदुरबार, राणाला, दोंडाईचा, खरपाली मध्यम स्वरूपात राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात शहादा, असोल, मालगाव, बरोळा, भालानी, वडबिके मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. दोंडाईचा आणि सिंदखेडा, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, देवी, दुसाने, साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरोड, कुसुंबे, चिंचवे या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, नवारी, अंजंग, अरबी, बोकरूड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जैतपूर, गोडी, साले, सत्रेसेन, वाडीबिके, भालाणे, सांगवी, सुले, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे भालवाडी, वाजेपूरला जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा, यावल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, धरणगाव, एरंडोल, परोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पाचोरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. पौर, जामनेर, पोवाडलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मुंबई, चाळीसगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांद्राणी, मालगाव, नांदगाव, तालवड, ममदापूर, कुसुमाडी, येवला, बाराम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कन्नड, हतनूर, एलगुपा, देवगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर सनस पिंपरीला जोरदार स्वरूपात राहील. लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, गंगापूर, वैजापूर, भनास, नेवासा, भक्तपूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. अमरापूर, हंसापूर, भालमटाकली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्यात मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, बारीगावारी, ईश्वरनगर, काचोड, पाचोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोलापांगरी, तारगाव, जालना मध्यम स्वरूपात राहील. बदनापूर, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा, देऊळगाव राजा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बीड, गेवराई, उमापूर तसेच लगतचा परिसर भालमटाकली, हंसापूर, भालगाव, जांभळी, करकंब, बीड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगावला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारकेटबोम, पातूर, करडा, यलम, चौसाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटशी पेठ, कामेगाव, बेमली तसेच धाराशिवला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होटीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि लातूर जिल्ह्याकडे बाटंजी, किल्लारी मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, बाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणजुक, जळकोट, रावणकोला, उदगीर, मुरकी, अचोला, हाणेगाव, जाकाल, औराशाजने, हलसी, बालकी, बीदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
हानेगाव जकालाई मध्यम हलका राहील. देगलूर मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशिलाई मध्यम स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, झरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. हिमायतनगर, ढाकणी, मुरचुंदी, किनवट, उमरखेड, आडगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथडलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल तसेच गोरेगाव, आळंदा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेकरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, पिंपरी गवली, मोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पळसी, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव मध्यम स्वरूपात राहील. बाळापूर, खामगाव, शेवगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, रिसालदार मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोची, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, आसेगाव तसेच मोझारीला मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, कणेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा, संसर जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळला मध्यम स्वरूपात राहील. नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूर, कॅपलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, आदिलाबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, बारबडी, बुरीकोकाटे, अरवी, वडणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुरीकोकाटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला जबरदस्त पावसाचा अंदाज भंडारा जिल्ह्यात या भागात राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, चिंचगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी, वारासिवनी, बालाघाट, रांजणगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील.
गडचिरोली जिल्ह्यात दिगोरी, केमती मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालेटोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोनसावली, चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरगाव, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंकजनूर, किरवाडा, पाराकोटला मध्यम स्वरूपात राहील. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अष्टी मलचेरा मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सोनापूर, शिरपुलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, घुगस रोड, वणी, कायर, भाटाडी, मौली, कुटाडा, चरगोकी, चिमूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.